नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला आज बनवते मी झटपट अशी आपली मुगाची डाळीची सुकी भाजी टिफिनसाठी. तर इकडे आपण कढईमध्ये टाकले 2 चमच तेल. तेल व्यवस्थित गरम झालं की एक कांदा घेतला आहे. झटपट अशी बनणारी भाजी आहे, एकदम साधी आणि सोपी. थोडासा कढीपत्ता टाकूया. कांदा आपल्याला गुलाबी रंगावर छान भाजून घ्यायचा आहे. थोडासा लसूण पण ठेचून टाकू शकता, पण मी इथे नाही टाकला आहे. कांदा थोडासा गुलाबी झाला की एक टोमॅटो टाकूया. टोमॅटो पण आपल्याला थोडासा सॉफ्ट करून घ्यायचा आहे. 1-2 मिनटं छान परतून देऊया. टमाटर लगेच सॉफ्ट होतं. टोमॅटो सॉफ्ट झालं की आपण याच्यात टाकू आपलं लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. हळद टाकायची, थोडीशी कोथिंबीर पण टाकू. हे सगळे मसाले आपण 1-2 मिनटं परतून घेऊया तेलामध्ये. इकडे मुगाची डाळ मी भिजायला ठेवली होती, तर डाळ आपली भिजलेली व्यवस्थित, त्यामुळं फक्त मी 20 ते 25 मिनिटामध्ये डाळ भिजती आणि डाळ छान भिजली. आता याला शिजायला पण वेळ नाही लागणार, लगेच 5 मिनिटाच्या आत आपली भाजी तयार होईल. चवीप्रमाणे आपण मीठ टाकूया आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यात जास्त पाणी नाही टाकायचं, लगेच शिजणार आहे डाळ, तर थोडंसं आपण याचं ना अंगापुरतंच पाणी टाकूया. आता याच्यावर झाकण ठेवूया आणि जास्त नाही, 3 ते 4 मिनिटामध्येच आपली भाजी तयार होईल. तर झाकण ठेवूया आपण. स्लो गॅसवरच ठेवली होती बघा मी 4 मिनिटासाठी, तर भाजी आपली तयार झाली. हे बघा छान अशी भाजी आपली तयार झाली. जास्त शिजवायची नाही, कारण डाळ भिजून घेतलेली लगेच बनती. तर तयार आहे आपली झटपट अशी भाजी. गॅस बंद करूया. तुम्ही टिफिनसाठी देऊ शकता, घरात काय भाजीला नसेल तरी पण झटपट अशी भाजी बनवून देऊ शकता. तुम्हाला हा मुगाच्या डाळीचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.